नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव सगुणा. आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या घराच्या समोर खूप मोठं मार्केट आहे. तिथे नेहमी बाहेर गावाची गाड्या वगैरे येत असायच्या. असेच सकाळ सकाळ मालगाडीवाली दुसऱ्या गावचे माळवं किंवा इतर वस्तू घेऊन नेहमी चांगले ट्रक वगैरे येत असायचे. सकाळच्या वेळेस मी तिकडेच फिरायला गेले होते. त्यावेळेस तिथे असलेल्या एका तरुणाने मला आवाज दिला आणि मग तो मला बोलू लागला. खूपच देखणा होता. त्याने मला त्याच्या गाडीमध्ये बोलवलं आणि मग सकाळ सकाळ कसा चालू झाला आणि काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव सगुणा आहे. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं, मी दिसायला सुंदर देखणी आहे. झालंच मी नेहमी नियमितपणे सकाळी व्यायाम करण्यासाठी आमच्या घराच्या समोर खूप असं मोठं मार्केट आहे भाजीपाल्यांचं आणि मच्छीचं वगैरे. तिथे नेहमी गर्दी असायची सकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस निलाव बाजार असायचा. त्यामुळे खूप मोठमोठ्या अशा गाड्या मालपाणी वगैरे घेऊन तिथे नेहमीच येत असायच्या. आणि आलं की मी कधी कधी माझं सामान घ्यायचं असेल तर नेहमी तिकडे जात असायचे. मी मात्र सकाळी लवकर उठायचे आणि बाहेर चालायला वगैरे जात असायचे. सकाळी एवढं मला काम पण नसायचं. आमचे हे सकाळी पाक उशिरा यायचे रात्रपाळीवरून. मग काय, मला दिवसभर वेळ भेटायचा आणि रिकाम्या वेळात मी माझा वेळ कसा घालवायचा म्हणून मग तिकडे जात असायची. सुरुवातीला माझी मैत्रीण यायची, मात्र 2-3 दिवस ती यायची बंद झाली होती. मग मी विचार केला, ती नाही आली म्हणून काय झालं, मी स्वतः एकटीच जाईन आणि माझं मी येईन. त्या दिवशी मी माझा गाऊन घातला होता. गाऊन मला अगदीच उठून दिसायचा. मी त्याच्यामध्ये खूपच सुंदर आणि खूपच देखणी दिसायचे. तशी माझ्या इकडे जास्त काही ओळखी पाळखी नाहीत. आम्ही परगावचं आहे, मात्र इकडे कामानिमित्त आलो आहे आणि त्यामुळेच सकाळी मी त्या दिवशी जात होते. आजूबाजूला मी पाहिलं की सकाळची वेळ असल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. गाड्या पण मोजक्याच वाहत होत्या आणि निलाव बाजार होता, त्यामुळे रात्रीच कोणी आलेलं तिथे होतं. तेवढ्यात मालपाणी करणारी गाडी तिथून चालली होती आणि मी बाहेरच बाजूच्या साईडला कट्ट्यावरती बसले होते. मी मग माझा मोबाईल पाहत होते. एकजण तरुण आला आणि माझ्यासमोर त्याने त्याची गाडी उभा केली होती. तो मात्र मला पाहत होता हे मला माहिती नव्हतं. त्याचं लक्ष माझ्याकडेच होतं आणि मी मात्र माझ्याच कामात गुंतून गेले होते. त्यावेळेस तो खूप वेळ पाहत होता आणि माझी त्याच्यावर नजर गेली. त्यावेळेस तो मला निहाळतोय हे मला समजलं होतं. मी जास्त काही एवढा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि माझं मी माझ्या कामात बसले. मात्र तो सारखा मला पाहत होता. दिसायला देखणा. तो ट्रकमधून खाली उतरला आणि तो त्याने मला स्वतः म्हटला की किती वेळ झाले तो. मी म्हटलं की तुमच्याकडे मोबाईल तर दिसतोय. त्यावेळेस तो म्हटला, अहो हा मोबाईल स्विच ऑफ झाला आहे, त्यामुळे मला टाईम समजत नाही. त्यावेळेस मी सांगितलं आणि तो म्हटला की इथे खूपच गर्दी असते, मात्र आज कसं काय नाही. त्यावेळेस तो म्हटला की मी इकडे नवीन आहे आणि पहिल्यांदाच इकडे आलो आहे, त्यामुळे मला इकडचं काहीसुद्धा माहीत नाही. मी म्हटलं हो का. त्यावेळेस मग मी म्हटलं की अहो नाही, तसं म्हणायला गेलं तर इथे नेहमी गर्दी असते आणि त्यामुळे आज जरा थोडासा लवकर आलात वाटतं तुम्ही. तर त्याला मी असं म्हटलं तर तो म्हटला हां, खूप वेळ आमचं बोलणं झालं. त्यावेळेस तुम्ही कुठे राहता असं त्याने स्वतःहून विचारलं, कारण की तुमची बोलण्याची पद्धत आमच्या गावाकडची आहे. त्यावेळेस मग मी गावाचं नाव सांगितलं तर त्याने आजूबाजूचे गाव सांगितलं. आम्ही एकाच जिल्ह्यातलं होतो आणि एकाच तालुक्यातलं. मग मी त्याला बोलू लागले. थोडीशी इकडच्या तिकडच्या ओळखी पाळखी, पाहुण्या रावळ्यांची ओळख वगैरे झाली. त्यावेळेस त्याला खूप बरं वाटलं की मी त्याच्या गावाची आहे. मला पण खूप बरं वाटलं. तुम्ही इथे कशा काय असं त्याने मला विचारलं. मी सांगितलं तो का तिकडे बिल्डिंगमध्ये माझं घर आहे, तिकडे मी राहते. तो म्हटला हो का. मी म्हटलं हां. तुम्ही नवीन आहेत का? तो म्हटला हां, तसा मी ड्रायव्हर नवीनच आहे, मात्र पहिल्यांदाच इकडे शहरामध्ये आलो आहे, ह्याच्या आधी मी कधी इकडे आलो नाही. मी म्हटलं बरं ठीक आहे, हळूहळू लागेल सवय. तो म्हटला रात्रभर प्रवास केला आहे ना, त्यामुळं मी अजून आंघोळ पण केलं नाही आणि मला खूपच आळस आला आहे, आता कुठेतरी जाऊन फ्रेश व्हायचं आहे. मी म्हटलं हो का, कुठे जाणार? त्यावेळेस तो म्हटला हॉटेल वगैरेमध्ये जाईन. मी म्हटलं बरं ठीक आहे. मग त्याच्याशी माझी चांगलीच ओळख झाली. आम्ही खूप वेळ, जणू अर्धा तास कसा निघून गेला तेच समजलं नाही. मात्र मला खूपच घाई होती, तर मी त्याला म्हटलं की आता मी जाते, नंतर मला खूपच उशीर होईल. तर तो म्हटला बरं ठीक आहे. मात्र त्याने मला स्वतः माझा नंबर मागितला. मग काय, तो आमच्या गावाकडच्या इकडचा होता, अगदी ओळखीचा, म्हणून मग मी माझा नंबर त्याला दिला. मी असा विचार पण नाही केला की आमची पुन्हा भेट होईल. त्यावेळेस मात्र त्याला मी नेहमी म्हटलं की जर तुम्हाला इकडे कधी येणं झालं तर नक्की फोन करा, आपण भेटूयात. मी घरी आले आणि फ्रेश झाले. माझ्या कामात मी गुंतून गेले. सकाळचा स्वयंपाक वगैरे लवकरच उरकला होता आणि निवांत बसले. आता संध्याकाळचे 6-6:30 झाले असतील. अचानक कोणाचा तरी फोन आला, म्हणून मी फोन उचलला. कोण आहे? नवीनच नंबर होता माझ्या मनीना ध्यानी. त्यावेळी समोरून त्याचा आवाज आला. त्याचं नाव अण्णा होतं. मी म्हटलं हां बोला ना, सकाळी आपली भेट झाली होती. तो मला म्हटला. मी म्हटलं हां ओळखलं मी. त्यावेळेस तो म्हटला की अजून मी इथेच आहे आणि अजून माझं इथलं काही काम झालं नाही, त्यामुळे मला इथेच खूप वेळ लागला.
मी म्हटलं, बरं, जेवण केलं का असं मी आपुलकीने विचारलं. त्यावेळेस त्याचा बसलेला आवाज, त्याने सांगितलं, अजून तरी नाही जेवण केलं, मात्र करेन थोड्या वेळाने. मी मग त्याला जेवणासाठी घरी बोलवलं आणि मग काय, मी घरी एकटी होते, त्यामुळे काही प्रश्नच नव्हता. आम्ही जेवण केलं आणि गप्पा मारल्या. त्याचा स्वभाव खूपच मनमिळाऊ होता. तो मला बोलला, बाय गं, दिसायला देखणा आणि तरुण. चांगलंच मला प्रेमाने तो बोलत होता. मग काय, बोलता बोलता वेगळाच विषय रंगला. त्याने मला जवळ घेतला आणि हळूहळू चांगलंच लाल करू लागला. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. मला हळूहळू चांगलंच सुख भेटू लागलं. बाय गं, माझ्या घरामध्येच हे सगळं चालू होतं. तो माझ्यासाठी अनोळखा होता, मात्र माझ्या गावाच्या ओळखीवर चांगलंच त्याने मला आता सुख द्यायचं ठरवलं होतं. त्याची करण्याची पद्धत अशी वाटत होती की तो ह्याच्यात चांगलाच अनुभवी आहे. आणि एक एक करून वेगवेगळ्या पद्धतीत त्याने संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत मला सुख दिलं. आता मी मात्र घरी होते, त्यामुळे मला विचारणारं पण कोणी नव्हतं आणि त्याला थांबवणारं पण कोणी नव्हतं. घरामध्ये दोघांचं हे सगळं चालू झालं आणि मी खूपच आनंदी झाले होते. खूप दिवसातून म्हणजे खूप वर्षातून असं मनमोकळेपणाने आणि पाहिजे तसं सुख देणारं कोणीतरी मला भेटलं होतं. बाय गं. त्यावेळेस तो खूप आनंदी झाला आणि नेहमी मी इकडे आल्यावर तुला भेटू असं तो म्हणून गेला. तिथून पुढे तो आठवड्यातून एकदा मालपाण्याची गाडी घेऊन नेहमी वाहतूक करायला इकडे आमच्याकडे यायचा. मात्र आला की मला तो असा काही अनुभव द्यायचा की मी रात्रभर नुसती त्याच्या मिठीत असायचे. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.